तर बघा फ्रेंड्स, तुम्ही आता इथे हे चकल्या बघता आहे. तर ह्या काही भाजणीच्या चकल्या नाही आहे, काही डाळी वगैरे वापरून ह्या चकल्या मी बनवलेल्या नाही आहे. तर ह्या चकल्या अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवल्या आहे आणि अचूक प्रमाण वापरून ह्या चकल्या बनवलेल्या आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली तरच तुम्हाला कळेल की ह्या चकल्या मी कशा प्रकारे बनवलेल्या आहे ते. तर आता इथे बघा, आपण 1 वाटी इथे मटार घेतलेली आहे आणि आता आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. तर या पाण्यामध्ये आपल्याला ही मटार शिजवून घ्यायची आहे. तर फक्त एक 4 ते 5 मिनिट आपल्याला ही मटार इथे शिजवायची आहे, कारण ताजी मटार हिरवी मटार आहे, त्यामुळे तिला जास्त वेळ काही लागत नाही शिजायला. तर बघा आता हे उकळायला लागलेलं आहे पाणी आणि आपली मटारसुद्धा अशी खूप छान अशी मऊ झालेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आपली ती मटार कशी उललेली आहे. बघा आता हे तर एकदम साल त्याचं असं वरती आलेलं आहे. तर अशी आपली मटार इथे शिजवून घ्यायची आपल्याला. तर आता ही मटार इथे शिजून झाल्यानंतर आपल्याला ही मटार एका चाळणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे पूर्ण पाणी आपल्याला यातलं काढून घ्यायचं आहे. आणि आता पाणी काढल्यानंतर आपल्याला हे मटार गार होऊ द्यायची आहे. तर एकदम गरम मटार आपल्याला मिक्सरमधून बारीक करायची नाही, गार झाल्यानंतरच आपल्याला ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. तर बघा आता आपल्याला हे मटाराची चकली इथे बनवायची आहे. तर ह्या चकली बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर इथे घेतलेलं आहे मी हाफ कप पोहे. तर इथे मी जाड पोहे वापरले आहे. तुमच्याकडे जर जाड पोहे नसतील तुम्ही बारीक पोह्यांचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर पूर्ण बारीक असं पीठ आपल्याला या पोह्यांचं इथे करायचं आहे. आणि बघा तर याच भांड्यामध्ये आपल्याला हे जे वटाणे आपण बॉईल करून घेतलेले होते तर ते वटाण्याची पेस्ट आपल्याला याच भांड्यामध्ये बारीक करून घ्यायची आहे. तर बघा आता ही पेस्ट आपली इथे छान अशी बारीक झालेली आहे. आणि आता याच्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ. तर बघा तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही मैद्याचा सुद्धा उपयोग इथे करू शकतात, पण तांदळाच्या पिठामुळे ह्या चकल्या अतिशय क्रिस्पी होतात. आणि बघा आता आपल्याला थोडं चवीसाठी इथे ओवासुद्धा घ्यायचा आहे. तर तो ओवा मी असा हातावर थोडा चुरून घेते आहे, म्हणजे त्या ओव्याचा वास खूप छान आपल्या चकल्यांना येतो. आणि यात थोडी पांढरी तीळसुद्धा मी घेतलेली आहे. आणि बघा आता इथे घेतलं आहे थोडं धना पावडर आणि त्यानंतर थोडी हे हिरव्या मिरचीचं मी तिखट इथे घेतलेले आहे. तर हिरव्या मिरच्या मी वाळवून घेतल्या आणि त्याचं तिखट तयार केलेलं आहे, तर ते तिखट मी इथे वापरते आहे. आणि बघा आता चवीपुरतं मीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा आता ह्या चकल्यांना काही तेलाचं वगैरे मोहन द्यायची काहीच गरज नाही, कारण ह्या हिरव्या वाटाण्याच्या चकल्या असल्यामुळे ह्या अतिशय सॉफ्ट तयार होतात. आणि बघा आता हे सर्व एकजीव केल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये वाटाणे बारीक केले होते तर ती वाटाण्याची पेस्ट आपल्याला यात टाकायची आहे.
तर थोडं पाणी टाकून मी हे वाटाणे इथे त्याची पेस्ट बनवली होती. तर आधी आपण पाणी टाकायचं नाही, जेव्हा आपण हे पीठ मळतो तेव्हा आधी पाणी टाकायचं नाही. जर का आपल्या ह्या वाटाण्याला पाणी सुटलं तर आपल्याला पाणी लागत नाही आणि जर हे कडक झालं आपलं हे मिश्रण तर आपण वरून थोडं गरम पाणी याच्यामध्ये टाकणार आहोत. गार पाणी यात टाकायचं नाही, गरमच पाणी आपल्याला यात टाकायचं आहे. कारण इथे आपण वापरलं आहे तांदळाचं पीठ आणि पोहे, तर हे पाणी टाकलं म्हणजे हे फुलतात, म्हणून आपल्याला इथे थोडं थोडं हे गरम पाणी टाकायचं आहे आणि याचा असा घट्टसर गोळा आपल्याला इथे भिजवायचा आहे. तर बघा आता हे पाणी वापरून मी इथे असा गोळा मळून घेतलेला आहे आणि थोडं तेल टाकून आपण याला एकदम असे सॉफ्ट बनवूया. तर बघा अशा प्रकारे आपला हा गोळा इथे तयार व्हायला पाहिजे. आता हा गोळा पूर्ण मळून झाल्यानंतर आपल्याला याला झाकून ठेवायचा आहे 10 ते 15 मिनिटासाठी. म्हणजे आपण जे यात मीठ वगैरे टाकलेलं आहे तर ते चांगलं एकजीव होतं आणि ते मुरतं. तर बघा आता इथे 15 मिनिट आपल्याला झालेले आहे. बघूया आपला गोळा कसा झाला तो. तर बघा अतिशय सॉफ्ट आपला हा गोळा इथे झालेला आहे. एकदम सैल पण नाही आणि एकदम असा घट्ट पण आपला गोळा झालेला नाही. तर अशा प्रकारचा गोळा आपल्याला इथे तयार करायचा आहे. तर बघा आता आपण छोटे छोटे गोळे करून घ्यायचे याचे आणि आपल्याला जसं पाहिजे तसं आपण याला मळून घ्यायचा आणि आपल्या चकली करतो त्या साच्यामध्ये आपल्याला हा गोळा इथे टाकायचा आहे. तर बघा माझ्याकडे आहे लाकडी सोरा. तर मी नेहमी या सोऱ्याने चकल्या करते, दिवाळीमध्ये पण मी या सोऱ्याने चकल्या करते नेहमी. तर खूप जुना सोरा माझ्याकडे आहे. तर बघा आता याने पण खूप छान अशा ह्या चकल्या आपल्या येतात. तर फ्रेंड्स, तुम्ही आतापर्यंत अशी वाटाण्याची चकली यूट्यूबवर कधीच बघितली नसेल, तर ही एक युनिक व्हिडिओ आहे. तर ही जर तुम्हाला आवडली तर तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर बघा आता इथे मी अशा छोट्या छोट्या चकल्या इथे काढून घेणार आहे. तर बघा मोठी चकली जर काढली आपण तर आपल्याला तेलसुद्धा जास्त टाकावं लागतं आणि मी नेहमी तळताना तेलाचा वापर हा कमी करते, कारण काय होतं ते जे तळलेलं तेल आहे तर ते डॉक्टर आपल्याला नेहमी सांगतात की एकदा तळलेलं तेल हे वापरायचं नाही, कारण ते शरीरासाठी खूप हानिकारक असतं. म्हणून मी ते तेल इथे नेहमी कमी वापरते. आणि ह्या छोट्या चकल्या मी इथे आता तळून घेणार आहे. तर बघा इथे या कढईमध्ये तेलसुद्धा मी कमीच टाकलेलं आहे आणि आता आपलं तेल तापलेलं आहे का नाही तर छोटा गोळा टाकून मी बघितला आहे. तर आता आपलं तेल इथे छान तापलेलं आहे आणि हा आपला गोळा जो आहे तर हा वरती आलेला आहे. तर मग आता आपण हळूहळू याच्यामध्ये ह्या चकल्या आपण सोडूया. बघा आता तळला गेलेला आहे आपला तो गोळा चांगला.
तर बघा फ्रेंड्स, आता नेहमी चकल्या तळताना तेल एकदम कडक पण नको तापायला आणि एकदम कमी पण नको. त्याने काय होतं, आपली चकली ही सादळून जाते. तर बघा आता चकल्या टाकल्यानंतर आपलं हे तेल असं त्या चकलीच्या वरती यायला पाहिजे आणि टाकताबरोबर चकली अजिबात हलवायची नाही, तिला थोडी फ्राय होऊ द्यायची आणि मग तिला हलवायची. तर बघा आता आपलं तेल इथे व्यवस्थित तापलेलं आहे आणि आपली चकलीसुद्धा छान अशी फ्राय होते आहे. आणि हे चकल्या जेव्हा मी तळल्या तर त्या चकल्यांना अजिबात तेलसुद्धा जास्त मला जाणवत नव्हतं आणि अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत आपल्या ह्या चकल्या इथे तयार झालेल्या होत्या. तर बघा किती सुंदर ह्या चकल्यांचा कलर पण आलेला आहे आणि मी यात काही हिरवा कलर वगैरे काहीच टाकलेलं नाही, आपला हा ओरिजिनल कलर इथे आलेला आहे. आणि बघा आता छान त्या अशा तेलातून एकदम वरती आलेल्या आहेत आणि त्या कढईपासून त्या बाजूला व्हायला लागलेल्या आहे. तर बघा आता ही इकडची सुद्धा मी साईडनं टाकली होती, ती पण छान आपली तळली जाते आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ह्या चकल्या घरी नक्की ट्राय करा आणि तुमच्या चकल्या कशा झाल्या ह्या मला कॉमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा आता आपलं तेलसुद्धा इथे कमी झालेलं आहे आणि ते तळताना जास्त वाटत होतं ते पण कमी आता आपल्याला जाणवत आहे, म्हणजे आपल्या चकल्या तळून झालेल्या आहे. तर या स्टेपला आपल्याला ह्या चकल्या इथे बाहेर काढायच्या आहे. तर बघा अतिशय छान अशा तळल्या गेलेल्या आहे ह्या चकल्या. तर बघा फ्रेंड्स, 1 कप तांदळाच्या पिठापासून आपल्या एवढ्या चकल्या तयार झालेल्या आहे आणि कलर पहा किती सुंदर आलेला आहे. तर तुम्ही जेव्हा ही चकली बनवाल तर तेव्हा तुम्ही लाल तिखट नका वापरू, हिरव्या तिखटाचाच इथे उपयोग करा. आणि बघा तुम्हाला आता मी थोडी चकली ही तोडून सुद्धा दाखवते. बघा किती छान आपली चकली इथे झालेली आहे. तर चला भेटूया आपण अशा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.